ज्याला मानायचंच नाही काही केलं चांगलं तर ते काही बोलू शकतात. असं अशी स्थिती आहे. तेव्हा तुम्हाला इथं म्हटलंय चेअरमन का राजकारण नाही, राजकारण बाबा संस्था चालवते राजकारण असतं ही लक्षात ठेवा बरं का. तेव्हा नुसतं बदललं राजकारण. तेव्हा माझं माझ्या दृष्टीनं मी भाग्यवान आहे. चाळीस वर्ष एखाद्याला मिळणं काही सोपं नाही, मला कळतं. चाळीस वर्षात काय केलं असं सहज म्हणून बोलून जातात. शहरात म्हणतात चाळीस वर्षात काय केलं, सगळं अभ्यंग स्नान आहे ना निळवंड्याच्या पाण्यानं केलं त्यांनी. सुतार कशाने केलं रे तू आंघोळ? का गेलता नदीला? नळाच्या पाण्यानंच केलं ना? आज सांग ना हे पाणी तसं कसं आलं? अभ्यंग स्नान तेल लावून सगळं. अरे कुणीतरी कष्ट केले म्हणून आलं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. कोणातरी मेहनतीनं आलं, दूरदृष्टीनं आलं, हे विसरून जातोय आपण. राजकारण असतंच, राजकारण नाही दुसऱ्याला संधी असं काही नाही का काळाच्या ओघामध्ये काही वय वाढवता येत नसतं, काहीतरी बदल असतो, मी मान्य करतो ना. पण तो बदल असा असला पाहिजे की ती कुटुंब जसं करता पोरग असा असला पाहिजे की त्याला कुटुंबाचा जो विषय आहे तो आणखी चांगल्या रीतीनं सुसंस्कृत पद्धतीनं पुढे नेला पाहिजे, असं कुटुंबाचा प्रमुख मिळावा लागतो कर पुढचा असा वारसदार असावा. तो जर असा आला रोज खेळायला लागला, हं तुम्ही माहिती घ्या कसं चाललंय, मुद्दाम माहिती घ्या. तुम्हाला जर वाटत असेल ना खरंच चांगलं चाललं तर माझं काहीच म्हणणं नाही, काहीच म्हणणं नाही, पण चुकीचं चाललं असेल असं कळत असेल तर तुम्हाला काळजी घेतली पाहिजे हे सांगतो मी. अलीकडच्या काळातल्या बातम्या तुम्ही पहा संगमनेरच्या, कदाचित तुम्हाला वाटेल संगमनेरमध्ये पोरं आपले रोज संगमनेरला हे लक्षात ठेवा पाहिजे. संगमनेरमध्ये असे माणसं आता येऊ घातलेले आहेत की जे कधी येत नव्हते. हिंदुत्वाचा खोटा बुरखा त्यांनी पांघरलाय, त्याच्यामुळे संरक्षण त्यांना मिळतं. हिंदुत्वाचं नाव घेतलं का संरक्षण आहे वरपासून, बरोबर आहे ना. बरेच जण आपण पाहतो ना, पार्टी बदलली का सगळं जातं धुवून. ज्यांचे ज्यांचे आरोप होते भ्रष्टाचाराचे ते आता फिरतायत मस्त पाहिजे, कारण हिंदुत्वाचा बुरखा पांघरला का काही अडचण येत नाही, म्हणून हिंदुत्वाचे बुरखे पांघरले काहींनी आणि काळे धंदे सुरू केले. निव्वळ काळे धंदे नाही तर अंमली पदार्थ ज्याला ड्रग्ज म्हणतात, जे संपूर्णपणे युवकांचं तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करत असतं, विद्यार्थ्यांचं, ते ड्रग्ज येऊ घात आलेले आहेत. तुम्हाला सांगतो, रोज बातम्या आहेत, रोज बातम्या आहेत, ती माणसं यायला लागलेत, कार्यक्रम करायला लागले इथं, सभा सभेमध्ये असतात ते, जे शेजारच्या तालुक्यांमध्ये होते उद्ध्वस्त केले ते तालुके, शहर, मुलं, तरुण पिढी ते आता इथं संगमनेरला आहेत. येतात कशी कधी? काही दिवसामध्ये तुमची तरुण पिढी उद्ध्वस्त झालेली दिसेल. एवढं माझं वाक्य लक्षात ठेवा बरं का.
काही दिवसामध्ये पूर्ण तरुण पिढी खराब झालेली दिसत मला. आता इंजेक्शनाची बातमी काल आली एक, त्याच्या गोळ्या आहे काही काही असं काहीतरी ओढायचं आहे, काही लिक लिक्विड असं याचं कोकोलासारख्या बाटल्या आहे काही, सगळं धडा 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 यायला लागलं. याला कारण काय? जे येत नव्हते ते माणसं हिंदुत्वाचा बुरखा पांघरून यायला लागले. हे हिंदुत्व परवडेल का तुम्हाला? या प्रकारचं या प्रकारचं हिंदुत्व परवडत असेल तर पुढची पिढी, पुढचा भारत सुद्धा अत्यंत कठीण आहे. म्हणजे तुम्ही धर्माचं नाव घ्यायचं आणि काळे धंदे करायचे, असा जो विषय सुरू झालेला आहे तो तुमच्याकरता अत्यंत काळजीचा आहे. खऱ्या हिंदुत्वाबद्दल बोलत नाही मी, म्हणतो हिंदुत्वाचे बुरखे म्हणून राहिले, शब्द जपून वापरतोय मी. बुरखे हिंदुत्वाचे आणि आत गुंडाळ आहेत एवढं तुम्हाला सांगतो. आणि सोपं वाटतं हिंदुत्वाचं नाव घेतलं, हिंदुत्व हिंदुत्व, टोपी घातली, हे घातलं, आपोआप मतं पडते, काही काम करायची गरज नाही असं वाटायला लागले लोकांना. म्हणून काही काही मंडळी पहा तेवढंच कार्यक्रम चाललाय त्यांचा. तुम्ही काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी का पाहिलं पाहिजे. काही जर चुकीचं घडत असेल आपल्या गावामध्ये याच्यामध्ये तर ते रोखलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. ही ही काळाची गरज आहे बरं का. निव्वळ हेवा दूध हे व्यवसाय आहे, पण आपली संस्कृती आपल्या पिढ्या पुढं व्यवस्थितच गेल्या पाहिजे, याची काळजी घ्यायची जबाबदारी आपली आहे. हे सुद्धा जाणीवपूर्वक सांगतो आणि परत परत सांगतो. वर्ष दोन वर्षांनी हाताच्या बाहेर गेली परिस्थिती तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही, काही करू शकणार नाही आपण. आणि म्हणून एका बाजूला आपलं कुटुंब चांगलं असलं पाहिजे, कुटुंबाकरता व्यवसाय चांगला असला पाहिजे, व्यवसायाकरता आपल्या संस्था चांगल्या असल्या पाहिजे. आणि संस्था चांगल्या आपण ठेवून आता साखर कारखान्याचा उद्या गळीत हंगामाची सुरुवात करतोय, बत्तीसशे रुपये भाव दिलाय, बोनस बिनस सगळं जिथलं तिथं दिलेलं आहे. हादरून गेले बाकी काही मंडळी तर फार गडबड झाली, काय कोणी आपल्यावर टीका करणार आणि किती दिलं पहा नाही.
जाहीर केलं काहीच नाही.
तेव्हा हे हे आपण का यश, हे यश काय आपलं, आपला हेतू चांगला आहे म्हणून यश आहे, लक्षात ठेवा. आपला हेतू चांगला आहे, मनापासून करतो आपण, मनापासून हेतू चांगला आहे का चांगलं झालं पाहिजे म्हणून आपलं यश आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला काळजीपूर्वक जावं लागेल. चुकीचं काही चाललं असेल तर रोखलं पाहिजे. गावगाव गुंडाळ तयार झालेत, कोल्हा मारायला लागलेत, बरोबर की नाही रे? राजापूरचं कोण इथं? काही दिवसांनी तुम्हाला नाही फिरू द्यायचे जरा जरा.
नंबर नंतर आहे आमचा, नंतर नंबर आहे त्यांच्या.
आ तुमचा नंबर अजून नाही तयार झाला.
त्यांनी एक एक चाललाय.
हा, एक दिवस तुम्हाला फिरू द्यायचे रे. हे सगळं ओळखा, हे सगळं ओळखा. कधी संस्कृती होती अशी, माझा फ्लेक्स लागेल होतं, माझ्या घराकडे जायचं, बरोबर होतं ना, त्याच्यावर येऊन दुसरं लावलं.
सहा महिने.
सहा महिने झाले लावेल. मी आपलं काढून घ्या म्हणलं, कशाला ठेवता, कुठं नादाला लागता यांच्या. पण नादाला न लागणं ठीक आहे इतर याच्या बाबतीत, पण जेव्हा वेळ येते तेव्हा तेव्हा तो नाद दाखवायला पाहिजे की नाही ते तेव्हा दाखव, त्यावेळेस दाखवलं नाही तर मग काय खरं नाही. ही काळजी घ्यावा लागणार आहे. हे सुद्धा अनेशा तुम्ही जमलेले, तू एक कुटुंब आहे आपलं, आपलं एक कुटुंब आहे आणि कुटुंब एकामेकावर कुटुंबात सुद्धा बोलावं लागतं, सांगावं लागतं, दुरुस्त करावं लाग सांगावं लागतं. हे हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगतो. चला, चांगली सुंदर कार्यक्रम केला दूध संघानं, याच्यावर दूध संघाचं खूप कौतुक, तुमची सगळ्यांची भेट झाली यावर्षी चांगलं आहे. आणखी आपण काळजी घेत पुढे जाऊ. आपण ह्याला तालुका दूध संघात तर महाराष्ट्रात एक नंबर आहेच.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे W W S America, V I King Denmark, A B S America तसेच बायफ व एन डी डी बी अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.